पण आपण मेल्यानंतर आपल्या परिवाराला काही भेटत नाही. म्हणून माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे कळकळीची की आता 2 रुपये रोजाचा, 1.5 रुपये रोजाचा बऱ्याच ठिकाणी विमा निघतात, महाराष्ट्र बँकेचं, SBI बँकेचं, पोस्टाचं. तुम्ही 2-2.5-3 लाख रुपयाचा तरी तुमच्या स्वतःचा विमा काढून घ्या.
थोडा दम मारा मित्रा.
थोडीशी बाजू आहे बोल.
चालेल चालेल.
तरी समजा तुम्ही 20 वर्ष बिना इन्शुरन्सची गाडी चालवली, तुमच्याकडून आतापर्यंत धक्का लागलेला नाहीये, ते आतापर्यंत आपलं नशीब. पण माणूस हा पाण्याचा बुडबुडा आहे. तुम्ही 20 वर्ष गाडी चालवली तरी आपण बिना इन्शुरन्सचा प्रकार पडत नाही, पण होणार नाही असं समजून चालायचं नाही, करून करायचं. म्हणून तुम्हाला सांगतो, तुमच्या गाडीचा इन्शुरन्स काढून घ्या, स्वतःचा विमा काढून घ्या. काही 2 रुपये रोज, तुम्ही तर 50 रुपयांनी कुठे बी घेत कुठे घेतलं, बरोबर का? म्हणून माझी तुम्हाला सर्वांना विनंती, आता मी या वयात सर्व भेटले म्हणून मी तुम्हाला सांगतोय. प्रत्येकाचं बँकेत खाता आहे का नाही? कोण असं कोणता माणूस आहे बरं बँकेत खाता नाही? कोण आहे का नाही? मग तुम्ही नुसता एक फॉर्म भरून द्यायचं आहे आणि ते ऑटोमॅटिक पैसे तिथून कटून जातात. म्हणजे जेणेकरून आपण आपला परिवार उघड्यावर पडायला नको. आधी आता बऱ्याच ठिकाणी असं घडतं की तो माणूस करोड रुपयाचा व्यवहार करतो, तिथं काही नसतं. बँकेत खातं असतं, सर्व काही असतं, पण तो म्हणतो, आपण कुठे मरणार आहे? पण मग ते ऐन टायमाला कोण, मीच एवढा बडबड करतो, मी स्वतः मरू शकतो, बरोबर आहे का नाही? मग उद्या उठून आपण म्हणजे पैसे ड्रायव्हर लोक जमा करतील, काय करतील हा भाग वेगळा, पण आपण तरी आपलं कर्तव्य म्हणून पार पाडलं पाहिजे. अपघात होऊ शकतो, काहीतरी मरू शकतो, साप चावू शकतो, डोक्याला लागू शकतं, काहीतरी होऊ शकतं, व्हायला तर नकोच. म्हणून माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की नुसतं गिअर टाकलं आणि सोडून दिलं असं करू नका. तुम्हाला विनंती आहे, आपण जगाच्या पाठीवर खूप हुशार प्राणी म्हणजे ड्रायव्हर, पण आपणच आपल्या परिवाराची आणि आपली स्वतःची काळजी घेत. आता तुम्ही असं विचार करा की आपल्या बरेचसे ड्रायव्हर लोक वारले आणि त्यांच्या परिवाराचे काय सोडून गेले बरं का? त्याची बायको रोज दुसऱ्याच्या शेतात कामाला जाते का नाही? त्याची मुलं दुसऱ्याच्या पावड्याच्या दुकानावर, भजीच्या पावड्या दुकानात काम करताना. म्हणून आपल्या परिवारांना असं काही करायला नको. म्हणून तुम्ही त्यांना न सांगता तुमच्या मित्राला सांगा, भाऊ इन्शुरन्स काढून ठेवलाय बरं, असं तरी एवढं तरी का 2 रुपये रोज भलता विषय आहे का? तुम्ही तुमच्या पद्धतीने हा हा जीवन ज्योती. आता मला तुम्ही सांगा, ड्रायव्हर माणूस असा आहे की तो गाडीला 5,000 रुपयाची लाईटी टाकतो, पण तो 500 रुपयाचा विमा काढेल का? तो गरीब माणूस आहे, पण तो 2 रुपयाचा विमा काढू शकतो का नाही?
तो वार्षिक येणार भाऊ 12 12 रुपये महिना.
12 रुपये महिना आहे का?
हा, वर्ष
360 रुपये,
वर्षाला 12.
12 रुपये वर्ष.
360 रुपये काही जसे पैसे काही कटता हो असं आहे.
वर्षाला फक्त 12 रुपये ऑटोमॅटिक आपल्या बँकमध्ये कटतात, आपले मेसेज येत.
आता तुम्हाला
बँक माहिती.
हा, प्रत्येक बँक.
पोस्टाची एक विमा आहे, मी 15 दिवसापूर्वी काढला 749 रुपयाचा आदित्य बिर्ला पोस्ट मार्फत. त्याचा काही 40 का 50 हजार रुपये दवाखान्याचा काही खर्च आहे, तुम्हाला 15 लाख रुपयाचा कव्हर आहे, बरोबर.